जय शबरी माता, जय आदिवासी. तर आजचा हा व्हिडिओ बनवण्याचे कारण असं की महाराष्ट्रामध्ये माझे आदिवासी बांधव व माझे बरेचसे काही मित्र आज यांनी खूप आपल्या शबरीमाता भिल आदिवासी कल्याणकारी संस्थेला महाराष्ट्रातून खूप सपोर्ट केला आणि आजपर्यंत आम्ही आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी आपल्या आदिवासी बांधवांपर्यंत पोचलो. त्यांचे बरेचसे काही प्रश्न होते, जागेचा प्रश्न असेल, राशन कार्डचा प्रश्न असेल, जातीचा दाखल्याचा प्रश्न असेल व त्यांचे राहण्याच्या जागेचा प्रश्न असेल, घरकुलाचा प्रश्न असेल, खावटी योजनेचा प्रश्न असेल. बरेचसे ठिकाणी काही बांधवांना आपण नोकरीला बी लावलं मी. त्यांचेही काही ठिकाणी अनुकंपाच्या जागा होत्या, त्या जागेसाठीही संघर्ष केला, त्या भाऊंनाही नोकरी मिळवून दिल्यात. बरेचसे ठिकाणी अशा काही गोष्टी सर्व माझ्या आदिवासी बांधवांच्या आशीर्वादाने हे काम केलं आम्ही, आमच्या कार्यकर्त्यांनी व मी 24 घंटे. आज आमचे शरद भाऊ, प्रदीपदादा असेल, आज आमचे सतीश भाऊ असेल, आज आपल्या परिवारातून हरजित भाऊ, आज या शबरीमाता कुटुंबातून आपले सर्व कार्यकर्ते रात्रंदिवस लढा देऊन भिल समाज हा कसा पुढं जाईल त्याच्यासाठी पूर्ण प्रयत्न करत आहोत. म्हणून जेही कार्यकर्ते आम्हाला जोडत आहेत त्यांचे मी आभाराने खरंच आभार मानतो की आपल्याला ही जी संधी भेटली ही संधी कोणाला भेटणार नाही. येणाऱ्या भविष्यामध्ये मी जे स्वप्न पाहिले की आपले आमदार, खासदार व मंत्री झाल्या पाहिजे. येणाऱ्या भविष्यामध्ये आपल्याला आपल्या समाजासाठी खूप काही करायचं आहे. आपल्याला खूप काही ठिकाणी असं वंचित ठेवलेलं आहे. आज आपल्याला आरक्षण आहे पण आरक्षणाचा लाभ मिळत नाही, आरक्षणाचा फायदा मिळत नाही. आज विचार करा, दर ठिकाणी अडचणी आणून ठेवलेल्या आहेत आपल्याला. म्हणून महाराष्ट्रातल्या माझ्या आदिवासी बांधवांना माझी विनंती आहे, एक हो, एकजुटीने येऊ. जेवढ्याही महाराष्ट्रात संघटना असेल, जेवढ्याही संस्था असेल, त्यांना माझी विनंती आहे की आपण भिल्ल समाजाने एकत्र येऊन काही गोष्टी थोड्या दिवसामध्ये 2024ची आपल्याला तयारी करायची आहे. हो द्या, आपल्याकडे काही नसू द्या, पण आपल्याकडे एक विश्वास आहे. माता शबरीने जर इतक्या वर्ष तपश्चर्या करून जे त्यांनी मिळवलेलं आहे.